बाळासाहेब ठाकरेंनी बबनदादा शिंदे यांना त्यावेळेस मंत्रिपद देण्याचं आश्वासन दिलं होतं. सध्या शिंदे घराण्यात उभी फूट पडण्याच्या मार्गावर असल्याने मोहिते पाटलाच्या गटाच्या विरोधात म्हणून बबनदादांनी अज अजितदादांना जवळ धरलं.
अच्छा.
ईडीची नोटीस प्लस जिल्हा राजकारणातल्या वर्चस्वात ब भविष्यात जर बदल झाला तर आपलं राहील म्हणून त्यांनी तसं केलेलं आहे.
हां हां बर बर
शरद पवार कोणावरती कोणाला तिकीट तुतारीचं देणार याच्यावर बरंच यश अवलंबून आहे.
बर
अजितदादांचा गट, शरद प शरद पवारचा गट, शिंदेंचा मुख्यमंत्र्यांचा गट, असे वेगवेगळे गट, फडणवीसांचा भाजपचा गट, असे गट पडल्यामुळं मग बबनदादाच्या ह्या कार्याबरोबरच बबनदादाची स्वतःची तालु चार तालुक्यात कारखाने आहेत सहकारी, त्याच्याच जीवावर ऊस ऊस उत्पादन करून चार सहकारी साखर कारखाने काढले.
हं. हां बर हां हां हं. हं.
त्यांचे मा बंधू संजय मामा शिंदेनी एक काढला आणि त्यांच्या बबनदादांनीच एक कर्नाटकच्या बाँड्रीवर, महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकच्या बाँड्रीवर इंडीला एक कारखाना काढला.
हं.
फार मोठी योजना म्हणजे आशिया खंडातील एक नंबरची योजना आहे.
हो का?
हो, आशिया खंडात सव्वीस किलोमीटर अंडरग्राऊंड भुयारी योजना कुठलीही नाही, ही एक नंबरची आशिया खंडात आहे.
बर बर
माढा तालुका आमचा संपूर्ण सुजलाम सुफलाम झालेला आहे. प्रत्येक तालुक्याला पाणी मिळालं आहे, तालुक्यातील प्रत्येक गावाला पाणी मिळालेलं आहे.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील वेगवेगळे मतदारसंघ फिरत आहे. मी आता आलो आहे माढा vidhansabha मतदारसंघामध्ये आणि माझ्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार अरुण कोरे आणि त्यांच्यासोबत मी इथल्या मतदारसंघाविषयी चर्चा करणार आहे. तर कोरे साहेब, लय भारीमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
तर सर मला सांगा की इथले विद्यमान आमदार बबन शिंदे हे आहेत आणि ते गेले सहा टर्म आमदार आहेत. तर यावेळची परिस्थिती कशी असेल? कारण ते शरद पवारांचे निष्ठावंत आमदार म्हणून समजलं जायचं, परंतु आता काय ते त्यांच्यासोबत नाहीत, ते अजित पवार गटाबरोबर गेलेले आहेत. तर अजित पवार गटात गेल्यामुळे त्यांना फायदा होईल, तोटा होईल, इथली काय स्थिती असेल?
इथं सध्या अशी परिस्थिती आहे की माढा मतदारसंघावर शर एकंदरीत शरद पवार गटांचं वर्चस्व आहे.
बरं.
लोकसभा निवडणुकीमध्ये जे विद्यमान खासदार निवडून आले आहेत त्यांना छत्तीस हजाराचा लीड देण्यामध्ये, मोहिते पाटलांना देण्यामध्ये अंतर्गत गटातून राष्ट्रवादीचा संपूर्ण हात होता आणि त्या सगळ्यांनी अंतर्गत मतदान केल्यामुळं राष्ट्रवादीला छत्तीस हजाराचा लीड मिळाला जवळजवळ.
मोहिते पाटलांना बर बर
परंतु सध्या असं आहे की शिंदे घराण्यांचं माढा तालुक्यावर पूर्ण वर्चस्व आहे.
अच्छा.
हां, आणि म बबनदादा शिंदे यांनी शरद पवाराकडं गटा जरी ते बबनदा अजितदादांच्या गटाकडे असले तरी त्यांनी शरद पवार गटाकडून तिकिटाची मागणी केलेली आहे. परंतु ते स्वतः न उभारता प्रकृतीच्या कारणामुळं ते त्यांचे त्यांचे चिरंजीव रणजितसिंह, जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष असलेले रणजितसिंह शिंदे यांना उभे करू इच्छितात.
बरं बर
परंतु सध्या शिंदे घराण्यात उभी फूट पडण्याच्या मार्गावर असल्याने त्यांचेच गेली सहा टर्म आमदारकीची धुरा वाहणारे किंगमेकर म्हणून समजले जाणारे रमेश मालक शिंदे हे सध्या शरद पवारांना तीन वेळा भेटून त्यांच्याकडूनही त्यांनी स्वतःच्या मुलासाठी द धवलदादा शिंदे यांना द धनराज शिंदे यांना तिकिटाची मागणी केलेली आहे.
हं. हं. बरं.
आता शरद पवार कुणाला तिकीट देतात?
म्हणजे एका बाजूला बबन शिंदे जे विद्यमान आमदार आहेत बबनदादा शिंदे, त्यांनी सुद्धा आपला मुलगा रणजित सिंह शिंदे यांच्यासाठी मागणी केली आणि दुसऱ्या बाजूला जे बबन शिंदे यांचे भाऊ आहेत ramesh shinde, त्यांनी सुद्धा त्यांचा मुलगा धन धनराज धनराज शिंदेसाठी मागणी केली.
बरोबर आहे. हां हां मागणी केलेली आहे. त्यांनी स्वतःच्या मुलासाठी धनराज शिंदे यांच्यासाठी मागणी केलेली आहे.
बर
अशी जरी माढा तालुक्याची स्थिती असली तरी रमेश मालक शिंदे हे सध्या विजयसिंह मोहिते पाटील ग्रुपकडून तिकीट मागणी करतायत आणि ब प्लस त्यांनी शरद पवारांच्याही गाठी घेतलेल्या आहेत तीन वेळा, त्यांच्या बैठकाही झालेल्या आहेत.
बर बर बर
दरम्यान रणजित शिंदे आणि बबनदादा शिंदे यांनीही शरद पवारांच्या गाठी घेतलेल्या आहेत.
हां बर
शरद पवार कोणावर ती कोणाला तिकीट तुतारीचं देणार याच्यावर बरंच यश अवलंबून आहे.
बर बर
तरीसुद्धा दोघांपैकी कोणाला जरी तिकीट मिळालं तर रणजित शिंदे आणि धवल धनराज शिंदे हे दोघंही निश्चितपणे उभारणार अशी तर सध्या वस्तुस्थिती आहे.
बर अच्छा.
आणि मग ते अपक्ष उभारतील किंवा पक्षाचं तिकीट मिळतील, पण ते एकमेकाच्या विरोधात उभारायला ठाकलेले आहेत.
बर.
अशा एकूण अशी शिंदे घराण्याची तर स्थिती आहे,
अच्छा, म्हणजे थोडक्यात की त्यांच्या घरामध्ये दुफळी ही अटळ आहे.
अटळ आहे दुफळी त्यांची.
बर. आणि जर तसं झालं तर काय कोणाचं पारडं जड राहील, तुम्हाला काय वाटतं?
तसं जर झालं तर तुतारीचं चिन्ह कोणाला मिळणार त्याच्यावर बरंचसं अवलंबून राहणार आहे.
हं. बर.
पण एकंदरीत पाहता बबनदादा शिंदेंचं वर्चस्व माढा तालुक्यावर पूर्णपणे आहे.
आहे. बर. म्हणजे आता तुम्ही जे म्हणताय त्याच्यावरून असं लक्षात येतंय की इथं तुतारीची मागणी जास्त आहे
तुतारीची मागणी जास्त आहे.
आणि हे जे बाकीचे जे चिन्ह आहेत, कमळ आहे, धनुष्यबाण आहे, म्हणजे थोडक्यात महायुती आणि महाविकास आघाडी, तर महाविकास आघाडीत तुतारीचं महत्त्व जास्त आहे इथं आणि महायुतीचं मात्र काहीच चित्रच दिसत नाही.
नाही त्या हां महाविकास आघाडी त्यांना जरी लोकसभेला मतदान पडलेलं असलं तर ते स्थानिक पातळीवरच्या election ला ते अंतर्गत
हां. हं. हं.
राष्ट्रवादीलाच मदत करतात, आजपर्यंतचा असा इतिहास आहे.
हं. बर.
त्यातल्या त्यात महाविकास आघाडीमध्ये अजितदादांचा गट, शरद प शरद पवारचा गट, शिंदेंचा मुख्यमंत्र्यांचा गट, असे वेगवेगळे गट, फडणवीसांचा भाजपचा गट, असे गट पडल्यामुळं मग ही जागा काँग्रेसला मिळावी म्हणून माजी आमदार माढ्याचे धनाजी साठे ही स्वतःच्या सून जे माढ्याचे सध्या सरपंच आहेत, क्रियाशील सरपंच आहेत चांगल्या, तर त्या मिनलताईसाठी यांच्यासाठी काँग्रेसला जागा सोडा अशी मागणी वरिष्ठाकडे त्यांनी केलेली आहे.
हं. हं. हां, हां. बर. हां. बर. हां. बर. बर.
आणि विजयसिंह मोहिते पाटील गटाकडून दोघंजण तिकिटाची मागणी करतायत तुतारीसाठीच.
हां. हां. बर.
मग आरणचे शिवाजीराजे कांबळे आणि टेंभुर्णीचे संजय कोकाटे, जे संजय कोकाटे महिन्या लोकसभेच्या election पर्यंत शिंदे गटाचे तालुका प्रमुख होते, त्यांनी राजीनामा देऊन मोहिते पाटील गटांना सहकार्य केलेलं आहे.
बर. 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 सर, इथलं आतापर्यंत राजकारण कसं राहिलेलं आहे? जसं तुम्ही बोलला की सहा टर्म बबन शिंदे हेच इथले आमदार राहिलेले आहेत, परंतु त्यांना असं तुल्यबळ दुसरा कोणी स्पर्धकच आतापर्यंत निर्माण नाही झाला का?
त्यांच्या इतका तुल्यबळ कुठला नाही झाला.
बर.
बबनदादा शिंदे एकोणीसशे पंच्याण्णवच्या अगोदर जिल्हा दूध संघाचे चेअरमन होते.
बर.
जिल्हा दूध संघाच्या माध्यमातून त्यांनी solapur जिल्ह्यात एक नंबरचं माढा तालुका ग्रामीण भागात शेतकऱ्यांना मदत करून दुधाला भाव देऊन एक नंबर तालुका दूध संकलनात स्वतः ठेवलेला होता.
हं. हं. हां.
त्याचा जास्तीत जास्त फायदा झाला आणि आमदारकीला ते पंच्याण्णवला पहिल्यांदा अपक्ष उभारले आणि ते अपक्ष म्हणून निवडून आले त्यावेळेस.
बर. अच्छा, एकोणीसशे पंच्याण्णवला.
हां, पंच्याण्णवला अपक्ष म्हणून निवडून आले.
बरं, अपक्ष म्हणून आले होते. बर.
आणि त्याच काळामध्ये जेव्हा युती शासनाचं रा हे आलं तर हां शहाण्णवला, तर त्या पंचवीस असंतुष्ट जे आमदार होते, अपक्ष आमदार होते अपक्ष आमदार होते सोपल, दिगामामा, ही पाच जणांचा गटच होता ह्यात.
हो, शहाण्णवला. हां. अपक्ष आमदार होते. हां. हो. हो. हो.
त्यात त्यांनी राजन पाटलांनाही त्यात ओढलं होतं.
हो.
ह्या तिघ ह्या पाच जणांनी एकत्र करून आणि ह्या पंचवीस जणांनी दबाव आणून माढा त्यांनी बाळासाहेब ठाकरेंनी बबनदादा शिंदेंना त्यावेळेस मंत्रिपद देण्याचं आश्वासन दिलं होतं.
हो. बर.
परंतु वैयक्तिक भेटीत ती म्हणजे मला मंत्रिपद नको, पण माझ्या माढा तालुक्यासाठी पाणी नाही, इथं कुसळंसुद्धा पिकत नाही, तर मला उजनीचं पाणी तुम्ही द्या, माझी एक योजना आहे त्याला मंजुरी द्या.
हां. हां. हो. बर.
मग ह्याचा उल्लेख शिवाजी पार्कवर शिव शिवसेनेच्या आमदारांना बाळासाहेब ठाकरेंनी जाहीर सभेत केला होता की बघा तुम्ही एका अपक्ष आमदाराचं आदर्श घ्या, मी त्याला मंत्रिपद महामंडळ द्यायला लागलो, असा एक आमदार आहे, तर त्यांनी मला शेतकऱ्यांसाठी पाणी मागितलेलं आहे, असा त्यांनी तिथं संदेश दिला.
हां. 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 बर. बर.
त्याच्यानंतर मात्र ती योजना मुख्यमंत्री जोशींच्याकडून महत्प्रयासानं पण बबनदादांनी सोपलनी मंजूर करून घेतली की त्याचा संपूर्ण फायदा आता सात तालुक्याला मिळत आहे.
हो. बर. बर.
म्हणजे माढा, मोहोळ, परांडा, दक्षिण solapur, अक्कलकोटपर्यंत उजनीचं पाणी गेलेलं आहे.
पहिलं. बर. बर.
ती फार मोठी योजना म्हणजे आशिया खंडातील एक नंबरची योजना आहे.
हो का?
हो, आशिया खंडात सव्वीस किलोमीटर अंडरग्राऊंड भुयारी योजना कुठलीही नाही, ही एक नंबरची आशिया खंडात आहे की संपूर्ण साडेतीनशे फूट खोल खाली भुयार खांदून ती योजना भीमेचं पाणी सीनेत सोडलेलं आहे.
बर. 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 हां. बर.
त्याचा फायदा संपूर्ण शेतकऱ्यांना, म्हणजे पिण्याचा पाण्याचा प्रश्न तर आमच्या चाळीस गावाचा मिटलाच, प्लस शेतीचा पाण्याचा प्रश्न मिटला.
हां. बर.
त्याच्यानंतर शरद पवारांच्या काळात मंजूर झालेली, त्यांच्या अगोदरचे आमदार विनायकराव पाटील जे होते त्यांच्या काळात नुकतीच मंजूर झाली होती आणि त्याचा सर्वे झाला होता.
बर. हां.
सीना माढा एक योजना होती, उजनीतनंच पाणी आणायची होती, हां, स्थिरीकरण योजना.
हो हो. सीना माढा स्थिरीकरण ते आम्ही वाचलेलं आहे बऱ्याचदा.
हां, नाही, आता ती विजयसिंह मोहिते पाटलाची ती वेगळी.
बरं, ती हां.
आता ही जी सीना माढा आहे ती पाईपलाईनद्वारे पाणी होती.
बरं.
मग ते जवळजवळ आत्तापर्यंत त्याच्यावर बाराशे कोटी रुपयाचा खर्च आला, पण ते सुद्धा म्हणजे तालुक्याच्या दक्षिण भागातून पूर्व भागाकडे गेलेली आहे.
बरं. हां.
आणि ही योजना जी आहे भीमासेना ब भुयारी बोगदा बोगदा म्हणते त्याला अशा खंडातला, तर तो पश्चिमेकडून पूर्वेकडे गेलेला आहे, उत्तर कवर करत, आणि हा दक्षिण कवर करत पूर्वेकडे गेलेला आहे.
हां. हां, भीमाशंकर. हो. बरं. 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 बरं.
त्यामुळे माढा तालुका आमचा संपूर्ण सुजलाम सुफलाम झालेला आहे.
हां.
प्रत्येक तालुक्याला पाणी मिळालं आहे, तालुक्यातील प्रत्येक गावाला पाणी मिळालेलं आहे. पिण्याचा पाण्याचा तर कायमस्वरूपी गेली तीस वर्षे पाण्याचा आमचा प्रश्न मिटला.
बरं.
उन्हाळ्यात तर आम्हाला पाणी मिळत नव्हतं.
बरं.
बबनदादाच्या ह्या कार्याबरोबरच बबनदादाची स्वतःची तालु चार तालुक्यात कारखाने आहेत सहकारी, त्याच्याच जीवावर ऊस ऊस उत्पादन करून चार सहकारी साखर कारखाने काढले.
हो. हं. हं. हं.
त्यांचे मा बंधू संजय मामा शिंदेनी एक काढला आणि त्यांच्या बबनदादांनीच एक कर्नाटकच्या बाँड्रीवर, महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकच्या बाँड्रीवर इंडीला एक कारखाना काढला.
हं. बरं.
असे सहा कारखाने त्यांचे आहेत.
बरं.
सहकार क्षेत्रात त्यांचं काम भरपूर असल्यामुळं आणि त्यांच्या कामामुळं त्यांना इतर पक्षाची माणसं वैरी समजतच नाहीत.
बरं.
आणि बबनदादा काम करताना इतर पक्षाचा आहे का का बघ, ज्याचं काम येतं आहे त्याचं काम करायचं एवढं त्यांना माहीत आहे.
बरं. बरं.
समोरासमोर काम होय किंवा नाही स्पष्ट सांगतात.
बरं.
त्यामुळं अन्य पक्षात त्यांच्याबद्दल सहानुभूती आहे.
बरं.
म्हणजे तो भाजप असा, शिवसेनेचा आता शिंदे गट असो किंवा पूर्वीचा ठाकरे गट असो, त्यांना सहान इव्हन काँग्रेसच्या गटातसुद्धा election च्या वेळेस त्यांना सहानुभूती राहते त्यांच्या कामामुळं फक्त.
हो. बरं. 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 मग ते म्हणजे शरद पवारांचे निष्ठावंत होते, शरद पवारांबरोबर बराच काळ राहिले.
हां,
मग असं असताना ते अजित पवार गटामध्ये त्यांच्यासोबत का गेले? म्हणजे असं काय कारण घडलं? त्यांच्याही मागं काही ईडी फिडी काही लागली?
नाही, त्यांना एक ईडीची नोटीस मिळालेली होती, पण त्याचा काही फॉलोअप झाला नाही.
बरं. हं.
त्या दरम्यान त्यांनी भाजपच्या फडणवीसांची गाठ घेतली होती फक्त, आणि त्यांनी काही अशी फार मोठी चूक केलेली त्यात दिसून आढळून आलेली नाही.
हां. बरं.
त्या शरद पवार फडणवीसांनी काही लक्ष घातलं नाही, परंतु त्या काळात काहीतरी त्रास होऊ नये म्हणून जिल्ह्यावर जे शरद अजितदादा जेव्हा फुटले तेव्हा जिल्ह्यावर पुन्हा वर्चस्व गाजवायची शरद पवारांची आणि अजितदादांची, मोहिते पाटलांना डावलून अजितदादांनी जे खेळ केले होते त्यात मोहिते पाटलाच्या गटाच्या विरोधात म्हणून बबनदादांनी अज अजितदादांना जवळ धरलं.
हां. हो. हं. हं. हो. अच्छा.
ईडीची नोटीस प्लस जिल्हा राजकारणातल्या वर्चस्वात ब भविष्यात जर बदल झाला तर आपलं राहील म्हणून त्यांनी तसं केलेलं आहे.
हां. हां. बरं. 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 मग आता मग ते परत शरद पवार यांच्याकडे तिकीटसाठी मागे लागलेत, म्हणजे त्यांना तुतारीची गरज का भासली? म्हणजे जर अजित पवारांकडे ते गेले होते तर मग ते आता परत तुतारीकडे
अजितदादा गटांचं स्थानिक पातळीवर काहीसुद्धा वर्चस्व नाही.
बरं.
एवन त्यांचे कार्यकर्ते वगैरे सगळे अगोदरच निष्ठून गेलेले आहेत.
हो.
आणि जर म म्हणजे नो निवडणूक लढवायला सुलभ होईल थोडंसं, म्हणजे ताण पडणार नाही.
हं. बरं.
आता घरातच मग बंधूंचा मुलगा म्हणजे पुतण्या तिकीट मागायला लागलेला आहे.
बरं. हो.
जर अशा ताण निघाला तर तुतारीमुळं आणि तिकीट त्यांना मिळालं किंवा आपल्याला मिळालं, शरद पवार ठरवतील त्याच्यावर आहे.
हो.
त्या म त्यांना रमेश मालकांना वाटतं की विजयसिंह मोहिते पाटील मला देतील आणि श बबनदादांना वाटतं की शरद पवारांचे माझे डायरेक्ट संबंध असल्यावर ते मला देतील.
हां. बर.
आता तिकीट कोणाला मिळणार ह्याच्यावर जरी अवलंबून असलं तर ते एकमेकाच्या विरुद्ध पूर्वीच्या त्यांच्या अंतर्गत कलहात म्हणजे राजकारणात त्यांच्या मुलाला पुढे येऊन दिलेलं नाही सभापतीपदासाठी, म्हणून तो रोष धरून ते उभा राहिलेले आहेत.
हो. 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 बर.
एकूण काय तो ताटात काय आणि वाटीत काय, शिंदे घराण्यातच ते फायदा होणार आहे अशी सध्या स्थिती आहे.
हो. फायदा होणार आहे. बर बरं. मग आता इथले जसं तुम्ही सांगितलं पाण्याचे प्रश्न सुटलेले आहेत, तर या व्यतिरिक्त कुठल्या मुद्द्यांवर इथं निवडणुका होतात? म्हणजे पाण्याचा जर प्रश्न राहिलेला नाही, पण इतर काही विकासाचे मुद्दे असतील तर निवडणुकीत येणारे मुद्दे कुठले असतील यावेळचे?
एकंदरीत बघितलं तर कसं आहे म्हणजे विरोधक नेहमी भ्रष्टाचारावर आरोप करतायत, पण बब बबनदादाला एका केसमध्ये फक्त नोटीस आलेली आहे, त्यांना त्रास देण्याच्या दृष्टीने आलेली आहे, असा मोठा काही त्यात भ्रष्टाचार केलेला नाही.
हो. बर. बर.
पण कारखान्याच्या माध्यमातून शेतक संजय मामा शिंदेनी शेतकऱ्यांचे पैसे उचलले असा एक मुद्दा जो पुढे आलेला आहे तो कोर्ट मॅटर आहे सध्या.
हं. बर.
मग त्याच्या ह्याच्यावर फक्त गदारोळ उठवतात, पण प्रत्यक्षात त्यांचे शेतकऱ्यांशी संबंध चांगले आहेत, काम त्यांचं चांगलं आहे.
बर. बर.
शेतकऱ्यांना उसाला
नाही नाही, शेतकऱ्यांचे ऊसाचे पैसे कोणी संजय मामा शिंदेंनी घेतले
नाही त्यांनी जरी घेतले असले, पेंडिंग असले तर ते देतात, पण election च्या अगोदर देतात पैसे संजय मामा शिंदेनी
हां. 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 बर. बर. नाही म्हणजे संजय मामा शिंदे तिकडे करमाळामध्ये आहेत, पण त्याचा त्रास यांना
करमाळामध्ये. जरी त्रास झाला तर त्यांच्या गावात ह्या बबनदादाला इलेक् निवडणूक मतदान करताना लोक त्याचा विचार करत नाहीत, फक्त ते विरोधक त्याचा गदारोळ उठवायला बघतात.
बबन अच्छा. बर.
पण त्याचा आजपर्यंतच्या बबनदादाच्या सहा टर्ममध्ये बघितलं काहीच फरक पडलेला नाही. सहा टर्ममध्ये प्रत्येक टर्ममध्ये बबनदादा अधिक मताधिक्याने निवडून आले.
बर.
एक टर्म जर सोडली तर अधिक मध्ये म्हणजे पन्नास पंचावन्न हजाराच्या पुढं मतदानाने निवडून आलेले आहेत, असे आजपर्यंतचा तर इतिहास आहे.
बर. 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 मग आता जर समजा तिकीट जर नाही मिळालं बबन आबा शिंदेंना, म्हणजे त्यांच्या मुलाला, आणि ते जर ramesh shinde यांच्या मुलाला मिळालं तर काय गणितं होऊ शकतील?
ramesh शिंदेच्या मुलांना जर तुतारीचं तिकीट मिळालं तर बबनदादा शिंदेंचा लोकांचा आग्रह आहे की तुम्ही उभा राहा अपक्ष किंवा तुतारीकडनं उभा राहा, आम्ही तुम्हाला निवडून आणून देण्याची वस्तुस्थिती इथं स ग्राउंड लेवलला दिसते.
हो. हां. बर.
त्यांनी स्वतःसाठी तब्येतीची त्यांची तब्येत बरी नाही, कारण आत्तापर्यंत त्यांना तीन हार्ट अटॅक येऊन गेलेले आहेत.
बर.
त्यामुळं ते म्हणतात की आता ह्या वयात मुलाकडं सोपवावं, जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष आहेत ते, तर त्याच्याकडे सोपवलं त्याला निवडून आणायची जबाबदारी ह्यांच्यावरच राहणार आहे.
बर. बर.
लोक फक्त एवढंच म्हणतात की तुम्ही उभारला तर आम्ही तुम्हाला निवडून आणतो, मुलाला जरा अवघड होईल कारण तुमचाच पण भाऊ चुलत भाऊ उभा राहायला लागलेला आहे, तर त्या दृष्टीने तुम्ही उभा राहावा असा आग्रह आहे.
बर.
पण बबनदादा काय करतात त्याच्यावर शेवटी अवलंबून राहणार आहे. पण जर त्यांना तुतारीचं तिकीट मिळालं तर हे अपक्ष उभारणार निश्चित, किंवा ह्यांना तुतारीचं तिकी तिकीट मिळालं तर ते अपक्ष किंवा इतर पक्षाचं कुठलं तर तिकीट घेऊन उभारणार, हे मात्र निश्चित झालेलं आहे.
बरोबर. बर.
अ, धन्यवाद कोरे साहेब, अ, तुम्ही अ, माहिती दिली आम्हाला.
धन्यवाद.
अ, तुम्ही सांगितलं की बबन आबा शिंदे, अ, बबनदादा शिंदे यांचं या माढा मतदारसंघावर वर्चस्व आहे. त्याचबरोबर त्यांचे बंधू ramesh shinde अ, हे गेले अ, सहा टर्म किंग मेकर होते आणि ते सुद्धा यावेळी पुढे आलेले आहेत. ramesh shinde यांनाही त्यांच्या मुलासाठी तुतारीचं तिकीट पाहिजे, बबन अ, दादा शिंदे यांनासुद्धा तुतारीचं तिकीट पाहिजे. आणि एकूणच काय की या मतदारसंघामध्ये अ, तुतारीला जास्त महत्त्व आलेलं आहे. तुतारीचं तिकीट कुणाला मिळतंय याच्यावर बरीचशी राजकीय गणितं अ, असतील. अ, बबनदादा शिंदे यांचं वर्चस्व आहे इथं, त्यामुळे त्यांना तिकीट मिळतंय अ, तुतारीचं की रमेश ramesh shinde यांना मिळतंय, यावर बरीचशी गणित असतील असं तुम्ही सांगितलं. अ, इथं विकासाचे मुद्दे, पा पाणी वगैरे आलेलं आहे, त्यामुळं अ, विकासाचा फार एवढा काय महत्त्वाचा मुद्दा नाही. अ, तिकीट कोणाला मिळतंय हा महत्त्वाचा मुद्दा असेल. धन्यवाद.
धन्यवाद.